सिरोंचा तालुक्या अंतर्गत येणाऱ्या रंगाय्यापल्ली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतचे वर्ग आहेत. या शाळेत जवळपास एकशे चाळीस विद्यार्थी पटावर असून त्यांच्या अध्यापनासाठी केवळ तीनच शिक्षक आहेत. ज्यामुळे वर्ग व विद्यार्थ्यांच्या तुलनेत शिक्षक देण्यात यावे या मागणीकरता गावातील नागरिकांनी अठ्ठावीस जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या शाळेला कुलूप ठोकून आंदोलन करण्यात आले होते. दिनांक एकतीस जुलै रोजी गट शिक्षण अधिकारी यांनी रंगय्यापल्ली जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन येत्या एक महिन्यात नियमित शिक्षक रंगय्यापल्ली जिल्हा परिषद शाळेला भेट देऊ शाळेला देऊ असं आश्वासन दिलं. मात्र गावकऱ्यांनी तीन दिवसात शिक्षक आले नसेल तर सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. Bureau news seven Marathi, Sironcha, Gadchiroli.
चालेल. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रंगायपल्ली इथे एक ते आठवा वर्गापर्यंत असून या शाळेत फक्त अ, तीन शिक्षक आहे. याच्यापैकी एक केंद्रप्रमुख आहे, एक मुख्याध्यापक आहे. उरलेला एक शिक्षक एक ते आठवा वर्ग सांभाळत नाही म्हणून नाही का आम्ही अ, शिक्षकांचा मागणी केलो होतो. तरी पण आठ दिवस झाले, आतापर्यंत त्यांचा अठ्ठावीस सात दोन हजारपर्यंत त्यांना मुदत दिले होते. तरी पण नाही का त्यांनी शिक्षकांच्या नियुक्ती ना केल्यामुळे आम्ही तालाटोको आंदोलन केलं होतं. तालाटोको आंदोलन तीन दिवस, तीन चार दिवस संपूनही गेले.
चार दिवस
आतापर्यंत कोणताही रिप्लाय नाही आहे. आम्ही नाही का सोमवारपर्यंत आज आंदोलन असंच चालवून कोणत्याही शिक्षक नाही पाठवला तर सोमवारीपासून चक्काजाम म- मुला मुलगी अं, मुलांसोबत आणि पालक सगळे मिळून, गावकरी मिळून अं, चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे.
आमचे चक्काजाम चक्काजाम
याच्या नोंद नाही का गव्हर्नमेंट नाही का आपला जिल्हा परिषद, पंचायत समितीचा अधिकारी जे कोणी असो त्यांनी नोंद घ्यावी असे गावकऱ्यांचा, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मागणी आहे.
प्रशासक अधिकाऱ्यांनी मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.